रामकृष्ण हरी या गजरामध्ये कदमवाकवस्ती या ठिकाणी प्रथमच पालखी स्थळावरती पालखी मुक्कामासाठी येत आहे. आपल्यासोबत काही कदमवाकवस्तीचे ग्रामस्थ आहेत. काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे?
अतिशय भक्तिमय आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या वैष्णवांच्या मेळाव्याचं कदमवाकवस्ती आणि लोणी काळभोरच्या आम जनतेच्या वतीनं या सगळ्या वारकरी बांधवांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करत आहेत. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा संपन्न होत आहे. दोन्ही गावातील सर्व ग्रामस्थ आणि सगळे बंधू भगिनींच्या वतीनं अतिशय भव्य आणि दिव्य असं पालखी विसाव्यासाठी मुक्कामासाठी या ठिकाणी तयारी केलेली आहे. अतिशय महाराष्ट्रामध्ये कुठे होणार नाही अशा प्रकारचा अ, मुक्कामाच्या ठिकाणी व्यवस्था कदमवाकवस्ती आणि लोणी काळभोरच्या अ, तमाम ग्रामपंचायत आणि नागरिकांच्या वतीने केलेली आहे. याचा मनापासून आनंद आहे.
आपण पाहता की स्थानिक नागरिकांमध्ये पालखी मुक्कामासाठी येणार असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती उत्साह पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, काय सांगाल दादा?
लोणी काळभोर आणि कदमवाकवस्तीच्या या पुण्यनगरीमध्ये वैष्णवांचा मेळा आज येत असताना सर्व ग्रामस्थ अतिशय भक्तिभावाने, अतिशय भक्ती मा- मार्गाने या पालखीचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. दोन्ही गावाच्या ग्रामपंचायत असेल, अंबरनाथ देवस्थान ट्रस्ट असेल, यांनी पालखीचं स्वागत करण्यासाठी आणि पालखीच्या या अ, तुकाराम महाराजांच्या पालखीतील वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी अगदी जय्यत अशी तयारी केलेली आहे आणि त्यांच्या स्वागताची संपूर्ण अशी तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. गावातील सर्व मंडळींनी पालखी तळ विकसित करण्यासाठी पूर्ण सहकार्य करून आज या ठिकाणी पालखी तळावर पालखी आहे. पण एकच दुःख लोणी काळभोरच्या जनतेला आहे की ती पालखी विठ्ठल मंदिरात विसावली असती तर विठ्ठलाचंही दर्शन त्या निमित्ताने झालं असतं. आपण पाहतो pune शहरामध्ये अगदी अ, भर वस्तीमध्ये अगदी अ, पालखीचा मुक्काम त्या ठिकाणी असतो आणि गर्दीचं अ, तिथं अ, कारण सांगून की या ठिकाणी मोठं वाता जागा आहे, या निमित्तानं पालखी पालखी तळावर यावी असं ट्रस्टींचं म्हणणं होतं. त्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार पालखी या ठिकाणी आली. पण जर पालखी विठ्ठल मंदिरात विसावली असती तर लोणीकरांना यापेक्षाही जास्ती आनंद झाला असता. पण तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत करण्यासाठी सर्व लोणीकर आवर्जून उपस्थित आहेत आणि सर्व वारकऱ्यांचं हार्दिक स्वागत करण्यास या ठिकाणी आम्ही सज्ज आहोत.
अधिक माहितीसाठी पाहत रहा Sudarshan Marathi. अक्षय धोमाले, pune.